दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, कधी असं होतं, डोळ्यात पाणी येतं, मन भरून येतं, पण तरीसुद्धा आपण ते अश्रू आवरून घेतो, कारण ते दुःख कोणाला सांगावं हेच समजत नाही. अशा क्षणात मन शांत दिसतं, पण आतून थकलेलं असतं. शारीरिक व्याधी, निराशा आणि नात्यांमधला तुटलेलापणा सगळं एकाच वेळी मनावर बसलेलं असतं. मित्रांनो, आजचा हा दिवस साधा नाही. असा दिवस फार कमी वेळा येतो जेव्हा स्वतः श्रीपाद श्री वल्लभ आपल्या भक्तांच्या दुःखांना उत्तर देण्यासाठी अध्याय रूपाने प्रकट होत असतात. म्हणून हे काही शब्द केवळ वाचन नाही, ही तुमच्या आयुष्यात सुरुवात होणाऱ्या कृपेची सुरुवात आहे. हो, हाच तो पवित्र दिवस आहे ज्या दिवशी तुमच्या दुःखांचा अंत सुरू होणार आहे. श्रीपादांची कृपा आजपासून तुमच्या जीवनात नक्कीच उतरू शकते. फक्त मनात एवढंच म्हणा, श्रीपाद प्रभू, हा अध्याय तुमच्या चरणी समर्पित आहे. आता माझ्या वेदनांना उत्तर द्या आणि कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि भक्तिभावाने सुरू करूया श्रीपाद श्री वल्लभ चरित्रातील हा पवित्र अध्याय. अध्याय एकोणतीस. श्रीपाद प्रभूंची पंचदेव पहाड येथील कल्पनातील दिव्य लीला. श्रीपाद प्रभूंनी शंकर भट आणि धर्मगुप्त यांना पंचदेव पहाड या स्थानी एक गवताची कुटी बांधा असा आदेश दिला होता. परंतु तो पहाडाचा प्रदेश त्या दोघांच्याही परिचयाचा नव्हता. याशिवाय त्यांच्याकडे कुटी बांधण्यास लागणारे साहित्य, गवत, बांबू, दोऱ्या आदी काहीच नव्हते. ते दोघे काय करावे या विचारात फिरत असताना एका शेतात गेले. तेथील मालकाने त्या दोघांना बोलावून स्वागत केले आणि भोजन दिले. त्या शेताच्या मालकाचे नाव विरूपाक्ष असे होते. त्या शूद्राच्या घरचे जेवण घ्यावे का नाही अशी एक शंका त्या दोघांच्या मनात डोकावून गेली. त्यावेळी तो शेताचा मालक चिडून म्हणाला, आमची जनावरे चोरून नेऊन दुसऱ्या प्रांतात विकणाऱ्यांना तुम्हा शूद्राचे जेवण घ्यावे का नाही अशी विचित्र शंका का आली?
त्या मालकाच्या दृष्टीने ते दोघे चोर ठरले होते. सत्य परिस्थिती सांगण्याचा दोघांनी खूप प्रयत्न केला, परंतु तो मालक काही ऐकण्यास तयार नव्हता. त्याने शंकर भट आणि धर्मगुप्त यांना थोडा वेळ दोरीने एका झाडास बांधून ठेवले व नंतर त्यांना त्या बंधनातून मुक्त करून गोशाळेच्या निर्माण कार्यात मदत करण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे दोघांनी त्या कामात मदत केली. सायंकाळपर्यंत त्या गोशाळेचे काम पूर्ण झाले. विरूपाक्षाने या दोघांना सायंकाळचे भोजनसुद्धा दिले आणि रात्री तेथेच झोपण्याचा आदेश दिला. त्या ठिकाणी दोघांनी मध्यरात्रीपर्यंत श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण आणि त्यांच्या दिव्य लीलांचे स्मरण केले आणि नंतर निद्रिस्त झाले. सकाळी सूर्याची कोवळी किरणे अंगावर पडताच ते दोघे उठून बसले. आजूबाजूस पाहिले, तेथे गायी नव्हत्या, काम करणारे मजूर नव्हते, परंतु गोशाळा मात्र होती. आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ती आजूबाजूस पाहिले तेथे गायी नव्हत्या, काम करणारे मजूर नव्हते, परंतु गोशाळा मात्र होती. आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ती जागा त्यांनी किती किमतीस घेतली. त्या दोघांनी घडलेला वृत्तांत त्यांना सांगितला. त्यावेळी त्या शेतकऱ्यांनी या दोघांना वेड्यातच काढले. दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभू पंचदेव पहाड या स्थानी विरूपाक्ष याने निर्माण केलेल्या गोशाळेत ध्यानस्थ बसले होते. त्याचवेळी शंकर भट आणि धर्मगुप्त दोघेही तेथे पोहोचले. पंचदेव पहाड या परिसरात श्रीपाद प्रभूंचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगलमयी समय होता. बघावे ते नवलच. श्रीपाद प्रभूंचा देह एकाकी अत्यंत तेजपुंज होत होता. ते महातेज चारी दिशांना व्यापू लागले. त्यावेळी प्रभूंचे शरीर अत्यंत तेजोमय मूर्तीप्रमाणे दिसत होते. थोड्याच वेळात प्रभू गोशाळेतून बाहेर आले. आज त्यांची नेहमीप्रमाणे भूमीवर पडणारी छाया पडत नव्हती. त्यांची पदचिन्हे सुद्धा मातीत उमटत नव्हती. त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून जाऊन ते सारखेच वाढतच होते. थोड्याच वेळात सर्वांच्या समक्ष प्रभूंचे ते विशाल तेजोमय रूप सूर्यामध्ये विलीन झाले. त्या सूर्यबिंबात सर्वांना एका दिव्य शिशूचे दर्शन झाले. ते बाल्यरूप पृथ्वीवर वेगाने येत होते.
त्या बाळकाचे चरण भूमीस लागताच कोणालाच काही दिसेनासे झाले. श्रीपाद प्रभू मंद हास्य करीत होते. त्यांनी पुन्हा एकदा सूर्याकडे पाहिले. त्यावेळी सर्वांना पुन्हा सारखे दिसू लागले. श्रीपाद प्रभूंनी सर्वांना सूर्याकडे पाहण्यास सांगितले. त्या लालबुंद सूर्यात सर्वांना एक अत्यंत सुंदर दिव्य तेजमूर्ती बालिका दिसली. ती बालिका हास्यमुद्रेने भूमीवर येत होती. तिचे चरण भूमीस लागताच पुनरुपी सर्वांची दृष्टी गेली. त्या गोंडस बालिकेने प्रेमपूर्ण नजरेने सर्वांकडे पाहताच सर्वांना पूर्वीप्रमाणे सारे दिसू लागले. त्या बालिकेस श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमाने आदराने उचलून घेतले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय सोळा वर्षाचे आणि त्यांच्यासारख्या दिसणाऱ्या त्या अजान कन्येचे वय तीन वर्षाचे होते. तिने अंगावर रेशमी भरजरी वस्त्र परिधान केले असून त्यांना साजेल अशी दिव्य आभूषणे सुद्धा घातली होती. ती बालिका आणि श्रीपाद प्रभू गोशाळेत गेले. शंकर भट आणि धर्मगुप्त हे दृश्य अत्यंत आश्चर्य, भय आणि समभ या विचित्र भावनांनी पाहत होते. त्याचवेळी शंकर पंडूच्या मनात शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नव्हे ना? ती मनातील भावना ओळखून श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भटा, हे काही इंद्रजाल नाही. हा माझा स्वभावच आहे. ही माझी दिव्य प्रकृतीच आहे. माझ्या संकल्पनेनेच भूमी आकाश होते. माझ्या संकल्पानुसार ब्रह्मसृष्टीची निर्मिती करतात. मी ब्रह्मस्वरूपच आहे, म्हणजे ब्रह्माची प्रेरणा आहे. या सृष्टीतील जीवांचे पालन पोषण हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे. त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे. सरस्वती आणि महासरस्वती या दोघी भिन्न भिन्न आहेत. सरस्वती ही सृष्टीतील ज्ञानदेवता आहे. या देवीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे. आणि हे अनघा स्वरूपच आहे सृष्टीची स्थिती, कारण वस्तूची समृद्धी, धन समृद्धी हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. महालक्ष्मी आणि लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीचे शक्ती स्वरूप कालिका स्वरूप आहे. महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे. हे शक्ती देणारे अनघा स्वरूप आहे. अनघा लक्ष्मीचा अनघ म्हणजे माझे दत्त स्वरूप होय. महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तिघांचे मिळून एक वेगळे दिव्य मातृस्वरूप म्हणजेच अनघा लक्ष्मीचा आविर्भाव. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, हे शंकर, अशा माझे अनघा स्वरूप म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि रुद्र या तिघांनी एकत्र येऊन.
तादात्म स्थिती धारण करून या तिघांचा आधार असणारी स्त्री शक्ती स्वरूपिणी अनघा हिला माझ्या वाम गाभात धारण केले असे माझे शक्ती स्वरूप आहे. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकर भटा, या पंचदेव पहाडावर घडलेल्या लीलांचे, पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिलेस अगदी तसेच वर्णन चरित्र अमृतात कर. हे भविष्य काळातील भक्तांना स्मृतिदायक ठरेल. नाना शंका कुशंकाचे त्यात समाधान मिळेल. साधकांना या ग्रंथाद्वारे आणि लीला प्रसंगाने अगदी मार्ग सुलभ होईल. या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभूंच्या दिव्य वाणीने विश्राम घेतला. तितक्यात श्रीपाद प्रभूंचे स्वरूप दिव्य तेजाने झळकू लागले आणि त्यामधून श्री पद्मावती देवीचा आणि श्री व्यंकटेश्वर स्वामींचा आविर्भाव झाला. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. एकोणतीस अध्याय समाप्त. हा अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो हीच प्रभूंचरणी प्रार्थना. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. असेच प्रभूंचे संदेश आणि अध्याय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा.